नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. shetkari मित्रांनो, अद्रक पिकाला सूत्रकृमीमुळे होणारे नुकसान आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. मादी सूत्रकृमी सुईसारख्या अतिसूक्ष्म व तीक्ष्ण अवयवामुळे मुळातील अन्नरस शोषून घेतात. अन्नरस शोषताना सूत्रकृमी त्यांच्या पोटातील पाचक रस मुळांमध्ये सोडतात. त्यामुळे मुळातील पेशींभित्तिका विरघळून अनेक केंद्रके असणारी मोठी पेशी निर्माण होते. ही पेशी वाढून त्यापासून अनेक मोठ्या पेशी तयार होतात व मुळांवर गाठी तयार झाल्याप्रमाणे असे दिसते. त्यामुळे मुळांच्या पाणी आणि अन्न शोषण क्रियेवर परिणाम होतो. झाडांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात, अकाली फळगळ होते. सूत्रकृमीची इजा केल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्यास मदत होते. परिणामी झाड मरून जाते. तर shetkari बांधवांनो, यावर एक तुम्हाला उपाय सांगतो, तेवढा काळजीपूर्वक करा आणि रिझल्ट आवडला तर व्हिडिओवरती कमेंट करा. तर करायचं तुम्हाला shetkari मित्रांनो एकच काम आहे, एकरी पन्नास मिली क्रोनिकल ड्रीपने सोडावे. यामुळे जमिनीतील कोणत्याही उपयोगी बुरशी व जीवाणू यांना हानी होत नाही. तर shetkari बांधवांनो, हा उपाय तुम्ही नक्की करा आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.